तरी अशा पद्धतीने आपले कापून झालेले आहे. आता मी ताटात पिकल्यानंतर तुम्हाला मी दाखवेन त्याची टेस्ट कशी आहे. नमस्कार मंडळी, कशा आहात? मस्त मजेत ना. मी काही दिवसापूर्वी ना एक ह्या झाडाचा व्हिडिओ टाकला होता, म्हणजे वादळ आणि पाऊस आला ना त्या दिवशी हे झाड आहे ना बाजूच्या घरावरती पडलं होतं. तर हे झाड आहे ना BMC आता तोडायला आले. खूप बघून वाईट वाटतंय, तर ते थोडंसं मी त्याच्याशी तुम्हाला शेअर करते. ह्या झाडामुळे ना आजूबाजूला ना खूप असं म्हणजे खूप थंडावा होता, खूप एकदम खूप छान वाटायचं थंड थंड, कारण झाड आहे ना खूप मोठं होतं आणि खूप पसरलं होतं. पण आता काय करणार.
हे बघ, पूर्ण फांदी तोडली.
या झाडावरचं पक्ष्यांचं मात्र अस्तित्व संपलं हो.
आंबे बघ किती आहेत, बापरे.
हे बघून हे बघूनच वाईट वाटतंय.
नाही ते बांधणारच.
अर्ध्या वरच्या फांद्या तोडून झाल्यात आणि खूप सारे आंबे होते, खूप सर्वांनी ते गोळ जमा केले, मीही केले. चला तर मंडळी, ते एवढे आंबे मिळाले, ह्याच्या खाली पण आहे दोन थर. त्याला राय रायवळी आंबा आहे हा. तर बघूया आता पिकतात काय, कारण आमच्याकडे का लोणचं वगैरे तर कोणाला आवडत नाही आणि मी एकटीच लोणचं खाते, त्याच्यामुळे लोणचं घालून ते मग कशाला, त्याच्यापेक्षा हे पिकत ठेवले ना ते खूप आवडतात असं चोपून खायला. तर एवढे बिचाऱ्या झाडाने आंबे देऊन गेला जाता आता. हे सगळे खराब निघाले आहेत, खराब म्हणजे तुटले आहेत, ते चीर गेले. तर त्याला मी कापते आणि उन्हात घालते मीठ लावून, मग सुकून ठेवते, म्हणजे कसं बच्चीमध्ये वगैरे डाळीमध्ये टाकता येईल. आहेत ना पडलेले आहेत, ज्या चांगल्या चांगल्या होत्या त्या मी आता त्या टपामध्ये भरल्या. तर ह्या कैऱ्या फुटल्या आहेत, म्हणजे जरा जरा त्याला लागलं आहे कुठे कुठे आणि किंवा डाग पण आहे. तर मी हे ना का कापते आणि उन्हामध्ये सुकत घालते. आधी पहिले धुवून घेते. कैऱ्या मी असं स्वच्छ धुवून घेतल्या आणि आता मी कापून घेते. तरी अशा पद्धतीने आपले कापून झालेले आहे. आता मी ताटात काढून घेते.
तर आता ही ताटात काढून झाली आहे. तर आता ना मीठ टाकून घेते, जरा जास्तच मीठ टाकायचं कारण त्याच्यातलं पाणी निघून जाणार ना, मग ते थोडंसं मीठ कमी होणार म्हणून चांगलं मिक्स करून घेते. तर मिक्स झालं आहे. आता हे मी चाळणीमध्ये, स्टीलची चाळणी नाही, त्यामध्ये स्टीलच्या भांड्यात ठेवलं तर खराब होणार ना, मी प्लॅस्टिकचं आहे तर त्याच्यात मी हे टाकते. आता उन्हात ठेवते. असं उन्हात ठेवलं आहे, त्याच्या खाली भांडं पण ठेवलं आहे बघा. मग हे पाणी जेव्हा पूर्ण जाईल ना तेव्हा मी असं कपड्यावरती वगैरे कशावर तरी पसरून ठेवणार, म्हणजे चांगलं सुकेल. आता पाणी गळपर्यंत तसं ठेवलं आहे. ते व्हिडिओ आता इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.